हो तेरे दर्शन की आस लिए ये राजा रंक आते हैं। कोई ईश्वर भी कहते हैं, कोई भगवान कहते हैं, और तेरे दर्शन की आस लिए ये राजा रंक आते हैं। माय बापू, आपण म्हणतो की परमात्मा एक आहे, भगवंत एक आहे, पण त्या भगवंताला नाव किती आहे? त्या भगवंताला नाव किती प्रकारचे आहे? आणि कोणी भगवान म्हणतो, कोणी रब म्हणतो, कोणी अल्लाह म्हणतो, तर कोणी परमेश्वर म्हणतो. आणि म्हणून हर देश में तू, हर भेष में तू, तेरा नाम अनेक पर तू एक ही है. हर देश में तू, हर वेश में तू, तेरा नाम अनेक पर तू एक ही है. आणि म्हणून त्या देवाला नाव नाही, त्या देवाला नाव नाही. आणि म्हणून म्हणायचे आहे, कोई ईश्वर भी कहते हैं, कोई भगवान कहते हैं, हो कोई भगवान कहते हैं, बता दो ठिकाना तेरा कहाँ, बता दो ठिकाना तेरा कहाँ, तुझे वो कैसे पाते, बता दो ठिकाना तेरा कहाँ, तुझे वो कैसे पाते. ला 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 ला. अरे अरे धाव तिथं देव संताची वाणी आणि आचार वाचून पाहिले का कोणी? धाव तिथं देव अरे संताची वाणी आणि आचार वाचून पाहिले का कोणी? आणि म्हणून आचार्य अत्रे म्हणतात, आचार्य अत्रे म्हणतात, अरे त्या सिंहाला पाहायचं आहे तर रानात, सिंहाला पाहायचं आहे तर रानात, आणि हत्याला पाहायचं आहे तर वनात, हत्याला पाहायचं आहे तर वनात, आणि जर गाडगे बाबाला पाहायचं आहे तर त्या कीर्तनात, गाडगे बाबाला पाहायचं आहे तर कीर्तनात. तर आचार्य अत्रे असं का म्हणतात? गाडगे बाबाला कीर्तनात बघायचं असं का म्हणतात? तर गाडगे बाबा म्हणतात की अरे तुम्हाला जर देवाला बघायचं आहे, तुम्हाला जर देवाला बघायचं आहे तर त्या दगडामध्ये बघण्यापेक्षा माणसाच्या देहामध्ये देव बघा. त्या दगडाला पूजण्यापेक्षा माणसाच्या देहामध्ये देव बघा. कारण अरे देव आहे हा माणसाच्या देही, देव आहे हा माणसाच्या देही. आणि फुकट फिरतो तू चारी धामी, फुकट फिरतो तू चारी धामी. आणि म्हणून अरे ते चारही तीर्थ फिरण्यापेक्षा, ते चारही तीर्थ फिरण्यापेक्षा तुला जर देव बघायचे आहे तर माणसाच्या देहामध्ये बघ, माणसाच्या देहामध्ये बघ. आणि मग म्हणायचे आहे, आ ला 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 आहा आहा हो आ आ आ हो हो आहा आ आ. ज्ञानी मुनी ने देखा क्या, हम तो अज्ञानी बालक हैं। कमी क्या हमको पाने में, तू ही तो सृष्टि चालक है। ज्ञानी मुनि ने देखा क्या, अरे हम तो अज्ञानी बालक है और कमी क्या हमको पाने में, तू ही तो सृष्टि चालक है. माय बाप हो, कितीतरी साधू संत झाले, कितीतरी साधू संत झाले, त्यांनी कितीतरी वर्ष तपश्चर्या केली, कितीतरी वर्ष देव प्राप्तीसाठी.
तपश्चर्या केली पण त्यांना देव मिळाला नाही. कारण अरे जपी तपी संन्यासी थकले, जपी तपी संन्यासी थकले, अरे नखाच्या चुमरी वळल्या जटा जमिनीत गडल्या, नखाच्या चुमरी वळल्या जटा जमिनीत गडल्या, पण त्यांचा अंत मात्र लागला नाही, त्यांचा अंत मात्र लागला नाही. या देहाचे शंभर तुकडे केले, या देहाचे शंभर तुकडे केले, पण जीव मात्र दिसला नाही, जीव मात्र दिसला नाही. आणि म्हणून त्या परमेश्वराला मला विचारायचं आहे की देवा, आम्ही तर लहान आहोत, आम्ही लहान आहोत. म्हणतात की कोणी या जगामध्ये देव आहे, तर कोणी म्हणतो या जगामध्ये देव नाही, कोणी म्हणतो की या जगामध्ये देव आहे, तर कोणी म्हणतो या जगामध्ये देव नाही. आणि म्हणून मला म्हणायचं आहे की तू देवा आहेस, देवा तू आहेस तर आहेस तरी कुठं, आणि मग आहेस तर दिसलं कुणाला, तू आहेस तर दिसलं कुणाला. आणि म्हणून मला म्हणायचं आहे का ज्ञानी मोनी ने देखा क्या हम तो ज्ञानी बालक हैं, हम तो ज्ञानी बालक आएंगे हम तो मिलजुल के, आएंगे हम तो मिलजुल के, जहाँ कहाँ पर रहते हो, आएंगे हम तो मिलजुल के, जहाँ कहाँ पर। आणि बाळा भाऊ, आज दुय्यमीचा सामना, आज दुय्यमीचा सामना आणि आजच्या दुय्यमीला लाभेल, आजच्या दुय्यमीला लाभेल त्यांचा पहिला राऊंड झालेला आहे. असे तुमच्या गावापर्यंत पर्यंत नाही आणि ह्या गावा कोणापर्यंत नाही हो, तर अख्खा विदर्भ ज्यांनी आपला.
नावावर गाजवलेला आहे. अख्खा विदर्भ ज्यांनी आपल्या आवाजाच्या भरोशावर, आपल्या कलेच्या भरोशावर आणि आपल्या कलाकृतीच्या भरोशावर, आपल्या कलाकृतीच्या भरोशावर ज्यांनी अख्खा विदर्भ पिंजून काढलेला आहे, अख्खा विदर्भ पिंजून काढलेला आहे, असे सुप्रसिद्ध ख्यातनाम ज्ञानीवंत गुणीवंत असे सुप्रसिद्ध शाहीर सन्माननीय ज्ञानीवंत गुणीवंत कीर्तिवंत आणि चहू बाजूला झालेले प्रकाशी, चहू बाजूला झालेले प्रकाशी सन्माननीय सूरजजी नवघरे, सन्माननीय सूरजजी नवघरे यांचा पहिला गान झालेला आहे. तरी त्यांनी आपल्या गणाच्या माध्यमातून एका सुंदरशा प्रश्नाची विचारणा केलेली आहे, एका सुंदरशा प्रश्नाची विचारणा केलेली आहे. आणि त्यांचा प्रश्न म्हणजे की म्हणे पट्टे बाबूराव बाळकृष्ण गंगाधर कुलकर्णी, बाळकृष्ण गंगाधर कुलकर्णी यांनी म्हणे एक गण लिहिला, यांनी एक गण लिहिला आणि तो गण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी दिला, यांना दिला. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी तो गण नाकारला, यांनी तो गण नाकारला. तर साहेबांच्या विचारायचं तात्पर्य म्हणजे की म्हणे जे बाळकृष्ण गंगाधर कुलकर्णी पट्टे बाबूराव यांनी जे गण लिहिलं तर ते गण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी का नाकारले, यांनी तो गण का नाकारलं? आणि जो त्यांनी गण दिलेला आहे तर त्या गणाचे शब्द कोणते, त्या गणाचे शब्द कोणते? तर सन्माननीय सूरजजी नवघरे जिथं कुठं असा तर त्या गणाच्या आधी शब्द सांगते मी, त्या गणाचे आधी शब्द सांगते आणि मग का नाकारला तो गण, का नाकारला याचं कारणही सांगते. तर सन्माननीय सूरजजी नवघरे तो गण होता दीप गणाला रणी आणला नाही तरी रंग पुन्हा सुना सुना, दीप गणाला रणी आणला नाही तरी रंग पुन्हा सुना सुना, धन्य शारदा ब्रह्मनायका घेऊन येईल रुद्रा विना, शाही शास्त्राचा मंत्र अस्त्राचा लाविला यंत्र, कुणा कुणा नाही तर रंग पुन्हा सुना सुना, कुणा कुणा नाही तर रंग पुन्हा सुना सुना. तर हा गण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेनं का नाकारला, हे गण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेने का नाकारला? तर साहेबजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी देवाला कधी मानलं नाही, यांचा विश्वास नव्हता, कारण ते अंधश्रद्धा मानत नव्हते, ते अंधश्रद्धा मानायचे नाही. आणि म्हणून ह्या गणामध्ये शब्द त्या देवाचे होते, ह्या गणामध्ये शब्द देवाचे होते. आणि म्हणून त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना हे गण पटलं नाही, हे गण पटलं नाही. आणि म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी त्या पट्टे बाबूराव यांचा गण नाकारला, त्या पट्टे बाबूराव यांचा गण नाकारला. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. ऐका मला आता काय म्हणायचं आहे समोर. आ ला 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 आहा आहा हो आ आ आ आहा आ आ गुरु बिन ज्ञान ना मिलता तो ज्ञानी कैसे हो जाते. गुरु बिन ज्ञान ना मिलता तो ज्ञानी कैसे हो जाते. आणि म्हणून सुरजी नवघरे मी सुद्धा तुम्हाला एका प्रश्नाची विचारणा करते. आणि प्रश्न म्हणजे माझा असा की म्हणतात आपण रयतेचा राजा म्हणतो, आपण ज्याला रयतेचा राजा म्हणतो तर तो राजा या रयतेचा सांभाळ मुलांप्रमाणे करते, या प्रजेचा सांभाळ लहान लेकरासारखा करतो. पण साहेबजी, आपण ज्याला रयतेचा राजा म्हणतो आणि जो प्रजेच्या मुलाप्रमाणे सांभाळ करतो, पण एक राजा असा होऊन गेला, पण एक राजा असा होऊन गेला की त्या व्यक्तीने, त्या राजाने एका व्यक्तीचे शिर काढण्यासाठी शंभर स्वर्ण मुद्रिका खर्च केल्या, शंभर स्वर्ण मुद्रिका खर्च केल्या. तर मला तुम्हाला हे विचारायचं आहे साहेबजी, आणि तेवढंच नाही तर असे कितीतरी त्यांनी शिर कापले, असे त्यांनी कितीतरी शिर कापून टाकले. तर मला तुम्हाला हे विचारायचं आहे की त्यांनी एवढे शिर कापले, रक्ताच्या नद्या वाहिल्या, रक्ताच्या नद्या वाहिल्या, तर तो राजा कोणता, तो राजा कोणता ज्याने त्या व्यक्तीचे शिर कापले, त्या व्यक्तीचे शिर कापले कशासाठी? फक्त त्या शंभर स्वर्ण मुद्रिकासाठी, त्या शंभर स्वर्ण मुद्रिकासाठी. तर तुम्हाला सांगायचं आहे साहेबजी की त्या मागचं कारण काय, शिर कापण्यामागचं कारण काय, आणि ज्या व्यक्तीचे शिर कापले त्या व्यक्तीचे नाव काय, त्या व्यक्तीचे नाव काय आणि त्या राजाचे नाव काय, त्या राजाचे नाव काय? मान जाऊन आपका. आणि म्हणून शेवटी काय म्हणायचं आहे का? गुरु बिन ज्ञान ना मिलता तो ज्ञानी कैसे हो जाते. शाहीर शिवानी कहते कर सलामी उनको दे देते. या जगामध्ये जरी तेहतीस कोटी देव झाले, या जगामध्ये जरी तेहतीस कोटी देव झाले, पण माय बाप हो आपल्या आई वडिलांसारखे जे देव या जगामध्ये नाही. आपल्या आई वडिलांसारखे देव या जगामध्ये नाही हो. कारण फूल कभी दो बार नहीं खिलते और जन्म कभी दो बार नहीं मिलते. फूल कभी दो बार नहीं खिलते, अरे जन्म कभी दो बार नहीं मिलते. और मिलने को तो मिल जाएंगे हजारों लोग, मिलने को तो मिल जाते हैं हजारों लोग, लेकिन हजारों गलतियां माफ करने वाले माँ बाप नहीं मिलते, माँ बाप नहीं मिलते, माँ बाप नहीं मिलते. आणि म्हणून आपल्या आई वडिलांची सर कोणी करू शकत नाही. जरी आपले आई वडील कसेही असो, आपले आई वडील गरीब असो नाही कसेही असो, पण आपल्या आई वडिलांसारखे देव या जगामध्ये नाही. आणि म्हणून शेवटी म्हणायचं आहे, तो ज्ञानी कैसे हो जाते, तूने इतना बढ़ाया है, तूने इतना बढ़ाया है कि चारों धाम बताए हैं. तूने इतना बढ़ाया है कि चारों धाम.
मोसे नैना है, हो मोसे नैना है, आ आ आ आ आ।